30 नंतरचं आयुष्य म्हणजे थांबायची वेळ नाही, तर स्वतःला पुन्हा शोधायची वेळ आहे. 2026मध्ये प्रत्येक महिला स्ट्रॉंग असायलाच हवी, मनाने, शरीराने आणि स्वाभिमानाने. चला तर मैत्रिणींनो, आपण खास आपल्या तिसीनंतरच्या मैत्रिणींसाठी काही टिप्स घेऊन मी आज आलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळचे 6 वाजले होते. घरात सगळे झोपलेले. ती मात्र उठली होती. चहा केला, डबा तयार केला आणि आरशात पाहिलं. तोच चेहरा, पण डोळ्यात थोडा थकवा होता. वय 32. मनात एकच प्रश्न, मी कधी स्वतःसाठी जगणार? ही गोष्ट एका स्त्रीची नाही, ही गोष्ट आपल्या सगळ्यांची आहे. 30 नंतर आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, घर, मुलं, नातेसंबंध, समाज. पण या सगळ्यात आपण स्वतःला मागे ठेवतो. 2026मध्ये मात्र हे बदलायला हवं, कारण स्ट्रॉंग महिला म्हणजे सगळं सहन करणारी नाही, तर स्वतःची काळजी घेणारी महिला. ती स्त्री ठरवते, आजपासून फक्त 20 मिनिटं चालायचं. कोणतं मोठं जिम नाही, कोणती कॉस्टली डाएट नाही. आणि सगळ्यांच्या गरजा पूर्ण करत करत ती स्वतःसाठी थोडा वेळ देते, थोडासा व्यायाम करते, थोडं तिच्या खाण्यापिण्यावर लक्ष देते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू येतं. आणि जर हे लक्षात ठेवा, तुम्ही फिट नसाल तर कोणासाठीही स्ट्रॉंग राहू शकत नाही. सगळ्यात कठीण लढाई असते ती म्हणजे मनाची लढाई. सगळ्यात कठीण लढाई बाहेर नाही, मनात असते. लोक काय म्हणतील, मी काय करू शकेन का, माझ्या वयात हे जमेल का? 2026मध्ये हे प्रश्न बाजूला ठेवायला शिकूया, कारण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर जग आपोआप शांत होईल. टीप नंबर 4 मी तुम्हाला सांगते, शिकणं कधीच थांबवू नका. ती मोबाईल हातात घेते, एक छोटा कोर्स सुरू करते घरातूनच, वेळ मिळेल तसा. आज ती फक्त शिकते, उद्या ती स्वतःवर अभिमान घेईल असं ती काहीतरी करून दाखवेल. 30 नंतर शिकणं म्हणजे उशीर नाही, तर योग्य वेळ आहे. टीप नंबर 5, आर्थिक स्वावलंबन हीच खरी ताकद आहे. ती पहिल्यांदा स्वतःच्या पैशातून घरासाठी काहीतरी घेते आणि त्या दिवशी तिच्या डोळ्यात आत्मविश्वास असतो. पैसा म्हणजे गर्व नाही, पण सुरक्षितता आहे. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, जेव्हा स्वतः स्वतःच्या पैशातून आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करतो, तर तो जो आनंद असतो तो गगनात न मावणारा असतो. टीप नंबर 6, स्वतःशी मैत्री करा. ती आरशात पाहते आणि म्हणते, मी परफेक्ट नाही, पण मी पुरेशी आहे. हे वाक्य प्रत्येक स्त्रीने दररोज स्वतःला सांगायला हवे. प्रत्येक स्त्री दिसायला परफेक्ट जरी नसेल किंवा कुठल्याही कारणाने ती परफेक्ट जरी नसेल, तरी पण ती पुरेशी असते. म्हणजे ती तिच्या कुटुंबाची आणि सर्वांची जबाबदारी घ्यायला एकदम तयार असते आणि सगळ्यांसाठी स्ट्रॉंग म्हणून सगळं काही करायलाही ती तयार असते. 2026मध्ये ती 30 नंतरची महिला म्हणजे थकलेली नाही, ती जागरूक आहे, ती मजबूत आहे आणि ती स्वतःसाठी उभी आहे. जर तुम्ही हे ऐकत असाल तर लक्षात ठेवा, तुमची गोष्ट अजून संपलेली नाही, ती आत्ताच सुरू झाली आहे.
मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, पहिले अगोदर स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य द्या. घर, मुलं, जबाबदाऱ्या सगळं महत्त्वाचं आहे, पण तुम्ही हेल्दी असाल तरच हे सगळं चालतं. दररोज थोडं चालणे, योगा, पाणी पिणं आणि वेळेवर झोप घेणं हीच खरी तुमच्यासाठी सेल्फ लव ठरेल. आणि आपलं मन जे आहे ते अतिशय मजबूत ठेवा. 30 नंतर खूप वेळा आपण स्वतःला विसरतो, पण लक्षात ठेवा, तुमचं मन शांत असेल तर आयुष्यातली प्रत्येक लढाई जिंकता येते. नकारात्मक लोकांपासून थोडं दूर राहा आणि रोज 5 मिनिटं स्वतःसाठी ठेवा. स्वतःला अपडेट ठेवा, शिकत राहा. 2026मध्ये स्ट्रॉंग महिला म्हणजे फक्त घर सांभाळणारी नाही, तर स्वतःच्या निर्णयावर उभी असलेली महिला. मोबाईलवर एखादा कोर्स, नवीन कौशल्य किंवा छोटा बिझनेस आयडिया हे सगळं बघून शिकून तुम्ही स्वतःही तुमची बिझनेस टाकू शकता आणि स्वतःही अतिशय पुढे जाऊ शकता. आर्थिकदृष्ट्या सजग होऊ शकता. थोडी बचत, थोडं प्लॅनिंग आणि स्वतःच्या पैशावर विश्वास ही खरी ताकद आहे. महिला इंडिपेंडंट असेल तर आत्मविश्वास आपोआप वाढतो. तर मैत्रिणींनो, तुमच्यापैकी बऱ्याच महिला इंडिपेंडंट असेलच, म्हणजे स्वतः काहीतरी कमवत असतील, पण ज्या कमवत नाहीत हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यांसाठी करता करता स्वतःला विसरू नका. तुमचं हसणं, तुमची ओळख, तुमचं अस्तित्व खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्ट्रॉंग आहात, फक्त ते स्वतःला आठवण करून द्या. 2026मध्ये प्रत्येक 30+ महिला शांत, आत्मविश्वासू आणि मजबूत असो, कारण स्ट्रॉंग महिला फक्त घर नाही तर संपूर्ण पिढी घडवते. एक प्रश्न विचारू का? 30 नंतर तुम्ही शेवटचं कधी स्वतःसाठी काही केलं? नवऱ्यासाठी केलं, मुलांसाठी केलं, घरासाठी केलं, पण स्वतःसाठी? जर उत्तर लगेच मिळालं नाही ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. 30 नंतर बाई एकदम मॅच्युअर होते असं म्हणतात, पण खरं सांगू, 30 नंतर बाई हळूहळू गायब होते. ती कमी हसते, कमी बोलते आणि जास्त सहन करते. 2026मध्ये मात्र हे सहन करणं स्ट्रॉंग असणं नाही, हे स्वतःला दुर्लक्ष करणं आहे. स्ट्रॉंग म्हणजे सगळं गप्प सहन करणं नाही. स्ट्रॉंग म्हणजे आजारी असताना पण काम करणं नाही. स्ट्रॉंग म्हणजे माझ्यासाठी वेळ नाही असं म्हणणं नाही. स्ट्रॉंग म्हणजे आज मला थांबायचं आहे हे सांगायचं धाडस. आपण नेहमी म्हणतो मला वेळ नाही, पण खरं सांगायचं तर वेळ नसतो असं नाही, आपण स्वतःला प्रायोरिटी देत नाही. 2026मध्ये दररोज 30 मिनिटं फक्त स्वतःसाठी ठेवा. मोबाईल स्क्रोलिंग नाही, दुसऱ्यांची कामं नाही, फक्त तुम्ही. कधीकधी मन हळूच सांगतं बस झालं, पण आपण ऐकत नाही आणि मग थकवा, चिडचिड, रडू. स्ट्रॉंग महिला म्हणजे मनाचा आवाज ऐकणारी महिला. आज जिम जॉईन करायची गरज नाही, आजच बिझनेस सुरू करायची गरज नाही. आज फक्त एवढं ठरवा, मी माझी काळजी घेणार, आज पाणी जास्त पिणार, आज थोडं चालणार, आज नाही म्हणणार. पैशांचा विषय आला की महिला थोड्या मागे राहतात, पण 2026मध्ये महिलेने किमान एवढं करायला हवं, आपल्या पैशांची माहिती ठेवणं, सेविंग, खर्च, प्लॅन्स हे सगळं कळणं म्हणजे स्वतंत्र असणं.
तुम्ही थकले आहात हे मान्य करणं कमजोरी नाही. तुम्ही पुरेशा आहात हे स्वतःला सांगणं गर्व नाही. स्ट्रॉंग महिला आधी स्वतःशी प्रामाणिक असते. 30 नंतर आयुष्य कमी होत नाही, ते स्पष्ट होतं. 2026मध्ये स्वतःला मागे ठेवू नका, कारण तुम्ही स्ट्रॉंग असाल तर घर, मुलं, नाती सगळं आपोआप मजबूत राहतं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर समजा तुम्ही अजून जिवंत आहात आणि बदलण्यासाठी तयार आहात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि खास माझ्या 30+ मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि 2026मध्ये स्वतःमध्ये बदल घडवण्याची तयारी जरूर ठेवा मैत्रिणींनो. आणि ते बदल किती तुमच्यामध्ये घडतायत हे देखील मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चला, आपण सोबत बदल करूया आणि सोबत काहीतरी नवीन करूया. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या मैत्रिणींना नमस्कार.